आश्रमशाळांना कुलूप ठोकण्याचे आवाहन कळवणचे आमदार नितीन पवार यांनी सोमवारच्या आंदोलनात केल्यावर त्याचे पडसाद कळवण व सुरगाणा तालुक्यात उमटले. पालकांनी शासकीय आश्रमशाळांना कुलूप ठोकले. शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची 100% पदे भरली जात नाही तोपर्यंत आश्रमशाळांना कुलूप ठोकण्याचे आवाहन कळवणचे आमदार नितीन पवार यांनी सोमवार दिनांक 28च्या आंदोलनात केल्यावर त्याचे पडसाद कळवण व सुरगाणा तालुक्यात उमटले. दरम्यान अर्जुन बागुल, शिवाजी बागुल, विजय गांगुडे, प्रकाश भोये, रघुनाथ महाजन, शिवराम पवार, मोहन चौधरी, रामचंद्र पालवी, मनीराम बागुल, भगवान बागुल, रमेश बागुल, सुशीला पवार, पप्पू महाले, यशवंत पालवी, पंत पालवी, दिनेश बागुल, बबलू बर्डे, शाळेची कमिटी व पालक उपस्थित होते. यांनी कळवण तालुक्यातील शासकीय काठरे दिगर तसेच पालकांनी आश्रमशाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना घरी नेले. पालकांनी मुख्याध्यापकांना निवेदन देत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 100% नियुक्तीची मागणी केली. आदिवासी विकास विभागाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळांमध्ये गेल्या महिन्यापासून शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षण ठप्प आहे. याविरोधात आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांच्यासमवेत पालक, ग्रामस्थांनी 5 तास आंदोलन केले. 15 ते 20 दिवसात शिक्षक येतो आश्वासन लेखी लिहून देण्याबाबत प्रकल्प कार्यालयाने दिरंगाई केल्याने आमदार नितीन पवार यांनी कडवट भूमिका घेत कळवण व सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा बंद करण्याचे आवाहन केले होते. त्याचे पडसाद उमटले. कळवण प्रतिनिधी यशवंत पालवी.